गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट, कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीन बत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये सध्या खासदार कोण होणार यामध्ये रस्सीखेचच लागली. विद्यमान खासदार धैर्यशील माने यांना महायुतीकडून तिकीट मिळणार का? तसेच आमदार प्रकाश आवाडे यांनी भाजपला बाहेरून पाठिंबा दिलाय. त्यांनी आपला पुत्र राहुल आवाडे यांच्यासाठी खासदारकीच्या तिकिटाची मागणी करत आहेत. तसेच माजी खासदार राजू शेट्टी महाविकास आघाडीतून लढणार का की अपक्ष म्हणून लढणार? तर राष्ट्रवादीकडून शरद पवार गटाकडून प्रतीक पाटील यांचं नाव सध्या चर्चेत आहे. पण आमदार प्रकाश आवाडे हे भाजपला शह देणार का की अपक्ष खासदार म्हणून निवडणूक लढवणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात सध्या कोण खासदार होणार याची चर्चा सर्वत्र सुरू आहे. सध्या विद्यमान खासदार धैर्यशील माने यांना महायुतीकडून तिकीट मिळणार की उमेदवार बदलणार याकडे मात्र सर्वांचं लक्ष लागलं आहे. आमदार प्रकाश आवाडे यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी देऊन विधानसभेला अपक्ष निवडून येऊन भाजपला पाठिंबा दिला होता. सध्या त्यांचे पुत्र राहुल आवाडे खासदारकीसाठी इच्छुक आहेत, पण त्यांचे कार्यकर्ते सध्या राहुल आवाडे खासदार होणार अशी चर्चा सुरू आहे. तसेच माजी खासदार राजू शेट्टी हे महाविकास आघाडीकडून लढणार की अपक्ष लढणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. आमदार प्रकाश आवाडे व त्यांचे कार्यकर्ते सध्या भाजपवासी झालेत. ते सध्या भाजपचाच प्रचार करत आहेत. आमदार प्रकाश आवाडे हे देवेंद्र फडणवीस यांचे जवळचे मित्र मानले जातात. पण हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून महायुतीकडून व महाविकास आघाडीकडून कोणता उमेदवार मिळणार हे मात्र चित्र स्पष्ट झालं नाही. विद्यमान खासदार धैर्यशील माने यांच्या विरोधात आमदार प्रकाश आवाडे यांच्या ताराराणी पक्षाचे कार्यकर्ते खासदार हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचा राहुल आवाडेच होणार अशी चर्चा सध्या करू लागलेत. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कोल्हापूर व हातकणंगले लोकसभा मतदारसंघ हा पहिल्यापासूनच शिवसेनेकडे राहिलेला आहे. त्यामुळे हातकणंगले लोकसभा मतदारसंघ शिवसेनेच्या वाटेला जाणार का भाजपच्या वाटेला जाणार? पण आमदार प्रकाश आवाडे यांचे पुत्र राहुल आवाडे व त्यांचे कार्यकर्ते सध्या भाजपसोबत प्रचार केल्याचं दिसून येते. त्यामुळे वरिष्ठ नेते देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये लक्ष घालून स्थानिक पातळीवरील वाद मिटवून महायुती बळकट करून विरोधकांना कोणता उमेदवार देणार याकडे मात्र हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचं लक्ष लागून राहिलंय.